लोकसभेत भाजपची मक्तेदारी मोडून काढली असं ठाकरेंनी म्हटलेलं आहे. मित्रपक्षातील नेते जॅकेट शिवून तयार होते असंही त्यांनी म्हटलेलं आहे. लोकसभेच्या यशामुळे विधानसभेत गाफील राहिलो अशी कबुली सुद्धा त्यांनी दिलेली आहे. Uddhav Thackeray यांनी मित्रपक्षातील नेत्यांना चिमटा काढलेला आहे. मुंबईमध्ये Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा Nirdhar Melava पार पडला, यावेळी ते बोलत होते.
लोकसभा निवडणुकीमध्ये आपण त्यांचं अश्वमेधाचं गाढव अडवलं होतं, Maharashtra ने अडवलं. अभिमान वाटतो मला तुमचा. या ईशान्य मुंबईमधनं सुद्धा त्यांची मक्तेदारी आपण मोडून टाकली लोकसभेमध्ये, मला अभिमान आहे तुमचा. पण लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत एक नक्की मान्य केलं पाहिजे की आपण गाफील राहिलो. लोकसभेनंतर विधानसभा आली, मधल्या काळात हे सगळे घुसवाघुसवीचे प्रकार झाले मतदारांचे. आपण ज्या मानसिकतेत होतो की आम्हाला जिंकायचंच आहे, त्या मानसिकतेत Mahayuti होती आणि आम्ही जिंकलो आहोत. अगदी आपले मित्रपक्ष सुद्धा जॅकेट बिकेट शिवून तयार होते.
Zee 24 Taas.